दरवर्षी उन्हाळा आला की उष्णतेचं प्रमाण वाढत असतं. आज रोजी मराठवाड्यामध्ये सुद्धा 40 अंश सेल्सिअस तापमान चाललं आहे. या तापमानामध्ये अंगाची लाहीलाही होत आहे. प्रत्येकाला वाटतं की सावली असावी, सावली निर्माण व्हावी, परंतु कोणीही झाडं लावत नाही. हे झाडं प्रत्येक ठिकाणी असणं गरजेचं असतं. मित्रांनो, सध्या आपण लोणीघाट या ठिकाणी आलेलो आहोत. रस्त्याच्या कडेला या ठिकाणी हजारो पिंपळांची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. अतिशय सुंदर अशा पद्धतीने हे झाडं लावलेली आहेत. प्रत्येक 3 फूट 4 फूट अंतरावर पिंपळाचं झाड लावलं आहे आणि ते झाड असं जवळपास 20-25 फुटापर्यंत वाढलेलं आहे. पाहू शकता, याचा आदर्श सामाजिक वन विभागाने घेतला पाहिजे, वन विभागाने घेतला पाहिजे. ज्या काही रस्त्याच्या कडेला ज्या काही जागा असतात, शासनाच्या जागा असतात, या जागेवर देशी झाडं लावावीत, विदेशी झाडं काढावीत आणि या ठिकाणी अशी देशी झाडं लावावीत आणि आपला हा संतुलन, निसर्गाचा संतुलन राखण्याचं काम करावं. आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणी आलेलं आहे. आपण आंब्याची बाग बघतो, आंब्याची आमराई बघतो, त्याचप्रमाणे इथं पिंपळांची आमराई या ठिकाणी उभा राहिलेली आहे. बघा, तुम्ही पाहू शकताय, चंद्रभागा हरिश्चंद्र भागा ट्रस्ट, पिंपळगाव, लोणीघाट, तालुका जिल्हा बीड असं या ठिकाणी पिंपळ लावलेल्या ठिकाणाचं नाव आहे. मित्रांनो, खरंच बघण्यासारखं दृश्य आहे. धन्यवाद मित्रांनो.